लाडक्या बहिणींसाठी सरकारकडे पैसे पण दिव्यांगांसाठी नाहीत, माजी आमदार बच्चू कडूंचा हल्लाबोल. 21 फेब्रुवारीपासून रायगडच्या पायथ्याशी आंदोलनाचा इशारा. बाळासाहेब थोरातांच्या होम ग्राउंडवर सुजय विखेंचा मैं हूं डॉन गाण्यावर डान्स, तर आमदार अमोल खताळांचा रॅम्प वॉक. वाढवण बंदर समृद्धी महामार्गालाही जोडणार. वाढवण बंदर ते इगतपुरी दरम्यान 118 किलोमीटरचा द्रुतगती महामार्ग बांधणार. नवी मुंबईकरांची उद्यापासून कचरा कोंडी होणार. 8,000 कंत्राटी कामगार बेमुदत संपावर जाणार. समान काम समान वेतनाची मागणी. राज्यात प्राध्यापकांची 4,300 रिक्त पदं भरणार. उच्च शिक्षण विभागाकडून अर्थ विभागाकडे प्रस्ताव सादर. राज्यात उन्हाचा तडाखा वाढणार, तर विदर्भात ब्रह्मपुरीमध्ये पारा 37.2 अंशावर, तर रत्नागिरीमध्ये 35 अंश तापमानाची नोंद. पुण्याच्या भुकुममधील सोसायटीमध्ये आढळली पाकिस्तानी नोट. नॅशनल डिफेन्स अकॅडमीच्या परिसरातील घटना. मुंबई गोवा महामार्गावर पनवेलजवळ अपघात, कंटेनर एका कारवर कोसळला. छत्तीसगडमध्ये चकमकीत 31 नक्षलवाद्यांचा खात्मा, 2 जवानही शहीद, तर महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवर चकमक.